महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील एक साधं दिसणारं पण इतिहास, विज्ञान आणि रहस्यांनी भरलेलं ठिकाण म्हणजे लोणार. आणि इथेच आहे एक सरोवर, जे ना नदीनं भरलेलं आहे ना त्याचा उगम जंगलातून झालेला आहे. हे सरोवर तयार झालेलं आहे एका उल्कापिंडाच्या प्रचंड धडकेतून, तेही अगदी 52,000 वर्षापूर्वी. अवकाशातून धावून येणाऱ्या एका ब्लेझिंग उल्कापिंडाने पृथ्वीवर जबरदस्त वेगाने ते आदळलं आणि त्या धडकेनं पृथ्वीवरचा दगडी थर वितळला आणि तयार झाला 1.8 किलोमीटर रुंद आणि 150 मीटर खोल खड्डा. आज तोच खड्डा जगाला चकित करणाऱ्या लोणार सरोवराच्या रूपात दिसतो. लोणार सरोवराचं पाणी खूपच अनोखं आहे. ते क्षारीय आहे आणि खारटही. अशा प्रकारचं पाणी पृथ्वीवर अत्यंत दुर्मिळपणे आढळतं. इथे आढळणारे सूक्ष्मजीव पृथ्वीवर इतरत्र कुठेही आढळत नाहीत. म्हणून लोणार हे वैज्ञानिकांसाठी एक नैसर्गिक प्रयोगशाळाच आहे. मित्रांनो, 2020मध्ये या सरोवराचं पाणी जेव्हा अचानक गुलाबी झालं तेव्हा नासा आणि इस्रोला सुद्धा अभ्यास करावा लागला. लोणारचं नाव प्राचीन ग्रंथामध्ये सुद्धा आढळतं. पद्मपुराण, स्कंदपुराण आणि आईने अकबरी मध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. पुराणानुसार येथे दैत्य लवणासूर राहत होता. भगवान विष्णूंनी दैत्यसुदन रूप धारण करून त्याचा वध केला आणि त्या स्मरणार्थ बांधलं गेलं दैत्यसुदन मंदिर. सरोवराभोवती भरगच्च झाडी, दगडी किनारे, जुनी मंदिरे आणि शांत वातावरण आहे. हे संपूर्ण क्षेत्र आज लोणार वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे. यात मोर, माकडे, विविध पक्षी आढळतात. हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक छोटं स्वर्गच आहे. ISRO, NASA, GSI हे अनेक जण याचा अभ्यास करतात. लोणारमध्ये आढळणारे काही खनिज हे मंगळ आणि चंद्रावरील खनिजाशी साम्य दाखवतात. म्हणूनच लोणारला मार्स ऑन अर्थ असे सुद्धा म्हटलं जातं. सरोवराचं पाणी दोन वेगळ्या स्तरात असतं. वरचं पाणी क्षारीय आणि खालचं पाणी खारट. ही दोन पाण्याची स्तरं एकमेकात मिसळत नाहीत. ही रासायनिक गुंतागुंत वैज्ञानिकांना आजही आश्चर्यचकित करते. लोणार परिसरात 12 ते 15 प्राचीन मंदिर आजही उभे आहेत. आज लोणार सरोवर हे जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. सकाळच्या वेळेला पसरलेलं धुकं, पाण्याचे बदलते रंग, सरोवराचा शांत नजारा सगळं मोहकच असतं. येथे विविध हॉटेल्स आहेत. तसेच या ठिकाणी लोक फोटोग्राफीसाठी, ट्रेकिंगसाठी येत असतात. लोणार सरोवर म्हणजे विज्ञान, इतिहास, पुराण, भूगोल, निसर्ग या सगळ्यांचा सुंदर सुगम आहे. एका उल्कापिंडाच्या धडकेतून पृथ्वीवर निर्माण झालेले हे अद्भुत आश्चर्य आजही जगातील लोकांना अचंबित करते. मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Pahila Number. धन्यवाद.